मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या पत्रकार मित्रांना माझा नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आज काल स्टेट इलेक्शन कमिशननी प्रेस घेऊन येणाऱ्या नगरपरिषदा नगरपंचायतांच्या इलेक्शनचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्यामध्ये मी थोडक्यात आपल्याला तो कार्यक्रम वाचून दाखवतो की जिल्हाधिकारी यांनी निवडणूक कार्यक्रम जाहीर करणे हा उद्या दिनांक सहा अकराला आम्ही पब्लिश करणार आहे. त्यानंतर नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्याकरिता उपलब्ध असण्याची कालावधी हा दहा ते सतरा अकराच्या दुपारी दोन वाजतापर्यंत अलाउड राहील. त्यानंतर वरील नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची कालावधीसुद्धा दहा तारीख दहा अकरा पंचवीस ते सतरा अकरा पंचवीस दुपारी तीन वाजतापर्यंत राहील आणि यामध्ये रविवारी आणि सुट्टीच्या दिवसामध्ये आपल्याला हे अर्ज करता येणार नाही. त्यानंतर नामनिर्देशन पत्र छाननी हे अठरा अकरा दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजतापासून छाननीचा कार्यक्रम राहील आरोकडे. त्यानंतर ज्या ठिकाणी छाननी झाल्यावर ज्या ठिकाणी अपील नाही आहे त्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक एकोणवीस ते एकवीस दिनांकला तीन वाजतापर्यंत राहील. त्यानंतर ज्या ठिकाणी अपील आहे त्या ठिकाणी ही तारीख एकवीस अकरा ते पंचवीस अकरापर्यंत अलाउड केलेला आहे. त्यानंतर निवडणूक चिन्ह अलॉट करण्याचा तारीख आहे सव्वीस अकरा. त्यानंतर आवश्यक असल्यास मतदान हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. मतदान दिनांक दोन बारा पंचवीसला एकाच वेळेस सगळ्या सत्तावीस ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या सत्तावीस नगर परिषदा नगरपंचायतीला इलेक्शन होतं त्या त्याला दिनांक दोन बाराला सकाळी साडेसातपासून ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत आपण हे मतदान घेणार आहे. निकाल निकाल मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक हा तीन बारा दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजतापासून सुरू होईल आणि सगळ्यात शेवटचं शासन राजपत्रामध्ये निकाल प्रसिद्ध करण्याचा तारीख राहील दहा बारा दोन हजार पंचवीसच्या पूर्वी, हे आपल्याला करावं लागणार आहे. हा थोडक्यात निवडणूकचा कार्यक्रम आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास सत्तावीस ठिकाणी लोकल बॉडीचे इलेक्शन होत आहे. यामध्ये जवळपास तीनशे चौ चौऱ्याहत्तर प्रभाग आहे, पाचशे छेचाळीस सदस्य संख्या जे निवडणुकीला पार पाडणार आहे. त्यानंतर सत्तावीस अध्यक्षपदांसाठी इलेक्शन होणार आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जवळपास सात लाख बत्तीस हजार एकशे बत्तीस मतदार राहील याच्यामध्ये. त्यानंतर जवळपास आठशे एक्क्याण्णव मतदान केंद्र याच्यामध्ये आहे, सत्तावीस निवडणूक निर्णय अधिकारी आहे, सत्तावीस अतिरिक्त म्हणजे ए आर ओ त्याच्यामध्ये राहील आणि डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली जवळपास साडेचार हजार ते पाच हजार निवडणूक अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये पार्ट घेणार आहे. या इलेक्शनसाठी लागणारं साहित्य बी you C you सगळं आपल्याकडे मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. त्याचं एफ एल सीसुद्धा झालेलं आहे, त्याचा आता डाटाबेस तयार करणं सुरू आहे. त्यामुळे Nagpur जिल्ह्यातली सगळे A R O R O सगळी टीम तयार आहे. फक्त आता एकच आपल्याला विनंती आहे की ज्या प्रकारे आपण लोकसभा आणि विधानसभामध्ये आम्हाला मतदान वाढवण्यासाठी मदत केली, त्याच धर्तीवर येणाऱ्या इलेक्शनमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासनासोबत आपण खांद्याला खांदा लावून काम करून जास्तीत जास्त मतदारांना पोलिंग स्टेशनपर्यंत आणून मतदान करण्यासाठी प्रवृत्त आपण करावं. Thank you.
Sir sir एक एक प्रश्न.
हे एक जुलैची कट ऑफ दिली आहे आपण. आता त्याच्यानंतर अडचण अशी आहे, काय म्हणजे काही जे सांगतायत ते त्याच्यानंतर यांचं मॅरेज झालंय आणि त्या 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 मतदारसंघात त्यांना निवडणूक लढायची असेल महिलाच्या संदर्भातली, त्याच्यात काही प्रोव्हिजन आहे का?
एक तारखेला ज्यांचे नावं ज्या ठिकाणी होते तिथेच राहील, त्यानंतरचे चेंजेस अलाउड होणार नाही.
महिलांसाठी लग्न झाल्यानंतरचा बदल
नाही, एक तारखेनंतर काहीच बदल करू बदल झाला असेल तरी तो रिफ्लेक्ट होणार नाही, कारण आपण एक जुलैच्याच याद्या उचलल्या आहे ना, त्यामुळे चेंजेस होणार नाही.
त्या त्यामुळे ते महिला तिथून लढू शकणार नाही, कारण त्यांचं नाव त्या मतदारक्षेत्रात नसेल.
ज्या ठिकाणी नाव आहे त्या ठिकाणी नाव राहील.
सर, आचारसंहिता पण लागणार आहे, तर मग त्या
सर सर एक
लागली लागली लागली
लागली तर मग आता काय इलेक्शन्स आणि हे जे तुम्ही म्हणताय निवडणुका त्या होतील का?
म्हणजे नाही, इलेक्शन लागले म्हणूनच तर आचारसंहिता लागली मॅडम.
नाही, थोडंसं चुकलंय ते बोलताना, म्हणजे आचारसंहितेचाच विषय होता माझा.
ओके, नाही नाही आता ज्या सत्तावीस ठिकाणी इलेक्शन आहे मॅडम त्याच ठिकाणी आचारसंहिता लागेल, परंतु गाईडलाईन्समध्ये असं म्हटलं आहे की ज्या ठिकाणी इलेक्शन नाही आहे तिथे असं कोणतंही काम किंवा कार्यक्रम घेता येणार नाही ज्यामुळे या सत्तावीस ठिकाणी काही परिणाम पडेल असं आहे.
दुबार दुबार नावं ज्यांची आहे त्या, त्या लोकांच्या पुढं स्टार असणार आहे आणि त्या लोकांना अ, एकदाच कुठेतरी मतदान करता येणार. त्यामुळे जो विरोधी पक्षांचा आरोप आहे की मतदार याद्यांमध्ये ज्यामध्ये दुबार नाव आहे पण मतदार ते एकदा मतदान ते एकदाच करू शकणार आहे.
हो ना, मी ऑलरेडी सांगितलं, हे दुबार मतदार आपण म्हणत नाही, संभाव्य दुबार म्हटलं आहे कमिशननी. त्यामुळे ज्यांचं दोन ठिकाणी नाव आहे त्यांना आम्ही आव्हान करू की तुम्ही कुठे करणार आहे, त्यांनी आपलं पत्र आम्हाला लिहून द्यावं, मग तिथेच वोट करणार, किंवा जर आव्हानाला प्रतिसाद नाही मिळाला आणि त्यामुळे वोटिंगच्या दिवशी तो एकाच ठिकाणी वोट करायला जाईल, तिथं आम्ही त्यांच्याकडून हमीपत्र लिहून घेऊ की बाबा मी दुसरीकडे कुठेच केलं नाही, फक्त इथंच करणार आहे. ते स्पष्ट गाईडलाईन्स कमिशनच्या गाईडलाईन्समध्ये आलेले आहे आणि त्यानुसार आपण काम करणार आहे.
उमेदवाराला नामांकन अर्ज दाखल करताना जात प्रमाणपत्राची एक अट असते, त्याबद्दल थोडी माहिती.
गाईडलाईन्समध्ये असं आहे की नामनिर्देशन पत्र भरत असताना कास्ट व्हॅलिडिटी आवश्यक आहे, परंतु जर कास्ट व्हॅलिडिटी नसेल त्यांनी नामनिर्देशन पत्र भरण्याच्या आधीच त्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सेक्शनला भरण्याचं ते रिसिप्ट जरी आले तरी त्यांना आपण भरू देणार आहे.
तर त्यामध्ये त्यामध्ये असं आहे की समजा एखाद्या उमेदवारांनी ऑलरेडी त्याची केस कोर्टात सुरू असेल, न्यायालयीन असेल, तर अशा वेळेस त्या उमेदवारांनी नाम अर्ज करता येईल?
त्याच्याकडे रिसिप्ट राहील ना, त्याच्याकडे रिसिप्ट त्याला आपण अपलोड करतो भरायला.
रिसिप्ट कुठली?
अप्लिकेशन केल्याचं असेल ना, त्यांनी अप्लिकेशन तर केली असेल ना सीव्हीसीला.
कोर्टात त्याची केस सुरू आहे मागच्या.
Thank you.
Thank you sir.
Action, तडीपारीची कारवाई, बॉम्बे पोलीस ॲक्टची कारवाई, एम पी डी एची कारवाई, त्याच्यानंतर आता इलेक्शन सुरू झाल्यावर S S T, F S T सगळं आपण आज ऑलरेडी.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.